जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या संतांचा संतांचा मेळा गोपाळा.
ए बाई, काय झालं तुला? एवढं चांगलं देवाचं नामस्मरण सुरू आहे आणि अशी आली कोऱ्या तोऱ्या ना.
म्हणे देवाचं नामस्मरण, इथं माया नवरा मला बार पद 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 मारतोय.
तुझा नवरा तुला मारतोय, पण तुझा नवरा तुला काय मारतोय बाई?
मग महाराज आता काय सांगू आणि कंच्या तोंडानं सांगू?
बाई, तुम्हाला किती तोंड आहे?
बाई, एकच आहे की.
मग आहे त्या तोंडाने सांग ना.
सांगू का?
सांग ना मग.
बरं आता तुम्ही म्हणता म्हणून सांगते बरं का.
हा सांग.
माझा नवरा मला काय म्हणतो माहिती का?
हा काय म्हणतो?
तू जीन्स घाल आणि वर जगा.
बया, जीन्स आणि झगा घाल की मग.
होय अहो महाराज, पण हे पा, हा असा मस्त डोक्यावर पदर आणि नजरेमध्ये आदर, हीच तर माझी मराठी संस्कृती शिकवते ना.
हा आहा बया
आणि तो मेला मला म्हणतो जगा घाल जगा.
बाई घालावा की मग.
नाही
नवऱ्याची मर्जी राखणं शेवटी बाईचं कामच ना ते.
हा ना, बाईनेच कोवर नवऱ्याची मर्जी राखावी, नवऱ्याचं बी काम आहे ना बाईची मर्जी राखणं.
हा
आणि म्हणून मी म्हणती, यो नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, यो नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, यो नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
काय म्हणते?
अहो फाटकीच चोडी अन तुटकीच लुगडी.
बाई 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 बाई, काय खोटं बोलते ग तू?
काय
काय खोटं बोलती?
काय खोटं बोलती मी?
मी मी ते पिंपळगावचं कीर्तन उरकून आले होते तुझ्याकडे चहा प्यायला, तेव्हा तर चांगलं राजवाड्यासारखं दिसत होतं. आणि काय म्हण फाट काय मोडकन तोडक.
महाराज हे कसं आहे, हे साडी ना जरा अशी चोपून, जरा त्याचा घाईघाईत नेसली, पण कसं आहे जरा चोपून चापून नेसली ना म्हणून ते फाटकं दिसत नाही. नाही तर दाखवू का ते फाटकं तुम्हाला?
नको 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 नको.
मग म्हणून मी म्हणती ते त्याला शिवायला दोराच नाही, मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई.
काय म्हणती?
अहो मोडकच घर अन तुटकच छप्पर.
आता तू खोटच बोलू नको.
काय झालं?
काच मोडकन तुटक?
मग मोडकान तोडकस तर हाय की.
नाही नाही, चांगलं चुंगलंय.
अहो महाराज, तुम्ही आले होते माझ्या घरी चहा प्यायला, मला मान्य आहे, बरोबर?
हा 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 हा
पण बघा, तुम्हाला ते फार मोठं राजवाड्यासारखं दिसलं, पण त्या राजमहालासारखं असो नाही तर त्या ताजमहालासारखा असो, पण ज्या घरामध्ये ज्या घरामध्ये अहो ज्या घरामध्ये माझ्या मराठी भाषेला किंमत नाही ना, ते मोडकानं तोडकच आहे.
हा दिसतच होत तसं. हा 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 आणि मग
म्हणून मी म्हणती त्यात त्यात देवाला देवघर नाही, मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
काय म्हणते?
अहो आंबड्याची भाजी आणि
बाई बाई बाई, नाव घेतच तोंडाला पाणी पाणी सुटतंय.
जवा रोज रोज खावी लागल ना तुला तवा कळल.
यांना तर तेवढी बी मिळत नाही, यांना तर तेवढी बी मिळत नाही.
हा यांना तेवढी बी मिळत नाही.
हा
बरं मला मान्य आहे, यांना तेवढी बी मिळत नाही, पण मला का आवडत नाही का महाराज ती?
मग बिघडलं कुठं?
वर तेलाची धारच नाही, मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
बाई काय अगं,
जाऊ द्या महाराज, मी काय म्हणती, तुम्ही कीर्तन करता, माझं आपल्या इथं की नाही, मी आले बा कुठं तरी समजत नाही, कुठेतरी आले, चार चौघे पाहुणे रावडे बसलेत, मग जरा मराठी भाषेबद्दल दोन शब्द बोला की, बोला की, बोला ना, हा, बोला की, बर,
काय म्हणते तू? हा हा का? बोलू का? बोलू? बर बघा, कसलीही असली तरी ती आपली मराठी भाषा आहे आणि हीच आपली मराठी भाषा आपल्याच लोकांकडून दुखावली जाते.
वय वय बरोबर,
पण बरं का, पण थोर अभ्यासक, कवी, कथाकार, कादंबरीकार, लेखक आणि शिक्षक यांच्याकडून मराठीचं मराठीपण आजही टिकून ठेवलंय बरं का.
बोला ना. होय होय, बरं का ते थोर कवी, कादंबरीकार, कथाकार या सर्वांनी मराठीचं मराठी पण टिकून ठेवलंच, पण त्याचबरोबर तुमच्या आमच्या आणि या सर्वांच्या लोककलावंतांनी सुद्धा मराठीचं मराठी पण टिकवूनच ठेवलंय.
हां हा
आणि मग आता मी काय करते, काय करते, करू का?
काय करते तू? काही नको कर बरं का.
तुमच्या पाय कुठं आहे?
बर आई पाय काय लागत आहे तुला?
अहो तुम्ही असे फाडकन बोलले आणि माझे धाडकन डोळे उघडले बघा.
उघडलं ना पण.
आता मी काय करते, आता मी काय करते, आता मी ना घरीच जाते आणि तो मेला, हो मेला नाही, हो मेला नाही, काय म्हणता, तो मेला,
हा काय करते? काय करते? जा. मेला? तुम्ही तुम्ही तर म्हणले ना मेला.
तो मेला म्हणजे माझ्या नवऱ्याला मी लाडानं मेला म्हणती त्या मेल्याला ना आता सोड चिठ्ठीच देते.
बाई. हा काय करते?
आणि काय करते, तुमच्या सोबत नाही का कीर्तनालाच येते.
हा, चाल मग.
मग आता मी काय म्हणते ऐकता का?
हा काय म्हणते तू?
अहो एका जनार्दनी समरस झाले, अहो एका जनार्दनी समरस झाले, तो रस येथे नाही, मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
तर मंडळी, आपली मराठी भाषा आपल्या आईसारखी असते बर का?
वय. हो हो.
तर मग अं, तू आता निघालीस आहे मराठीचा जागर करायला आणि तुझे डोळे पण उघडले वाटतं ना?
आणि हा, या पाय उघडलं ना, या बघा.
दिसतंय दिसतंय, लांबून पण दिसतंय बरं का.
दिसतंय ना? असं का?
हं.
एवढे चांगले का माझे डोळे? पण तरी मी एकही पोरगी माझ्याकडे बघत सुद्धा नाही ना.
तुझा अवतारच तसं आहे ना.
हा ना, आता तेच करतो मी. काय करतो?
काय करतो?
सोडतो काष्टानं, करतो चेष्टा.
बाय. नको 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 नको.
नको का?
नको.
बरं बोला तुम्ही मग.
काय
काय बोलता?
बाई म्हंटल आता तुझे डोळे उघडले.
बोला की. हा, उघडले.
हा, मग आता तू मराठीचा जागर करायला निघालीच आहे.
वय वय निघाली पण.
हा, तर मग अं,
काय हे हे सांगतील? अहो हे मुके मुकेच बसले, टाळ्या सुधीक वाजवत नाही.
वाजवा की मग. हा, तर मी असं म्हणत होते, फक्कडचं नाव घे बरं.
हा, नाव घेऊ वय?
हा
नाव घेऊ का?
हा ना,
कोणा कोणाचं घेऊ आणि किती किती घेऊ? बाई बाई, त्या त्या त्याच घेऊ का तो पुढं पैलवान बसलाय त्याच घेऊ?
घे घे आवर, नको लई
कोणाचं घेऊ?
घे आवर, नको लई लाजू, जशी काही लईच काहीतरी.
बर बाई, काय हा प्रकार, पागल झालीये का?
पागल.
बर, आता तुम्ही म्हणता म्हणून नाव घेते बर का.
घे आवर.
विचारांची ध्वजा खांद्यावर घेते, विचारांची ध्वजा खांद्यावर घेते, माझ्या संविधानाच्या पाठी निष्ठेने चालते, गीता ज्ञानेश्वरी मनात ठेवते, गीता ज्ञानेश्वरी मनात ठेवते आणि हजारोंच्या काय तर लाखोंच्या गर्दीत माझ्या मराठीचं नाव मी अभिमानाने घेते.
हा, बर. बया. हं. वा वा वा.
महाराज मग चला आता आपण ना मराठीचा जागर करायला जाऊ.
हा. चला.
चला, माय मराठी माय मराठी.
हा.
धन्यवाद.